चला स्टार्ट. चल ना. अरे काय समीर, घे पुढे, घे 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 अजून. हळू हा, मी पडल. मग मला व्हिडिओच्या नादात पाडायचं. चला कमॉन, स्टेप वाढवायचे. पन्नास सेकंद झाले बघा. स्टेप वाढवा, चला जोरात घे, फास्ट, चल फास्ट घे परत अजून एक. हा चल कमॉन, जोरात घे, घ्यायचंय अजून एक. घेऊ ना, घेऊ ना, तसंच घे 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 पूर्ण. एक वीस मध्ये कंप्लीट झालाय पहिला राऊंड. एक वीस, एक बावीस, जोरात घ्यायचंय, फास्ट घ्यायचं. दीड मिनिट झालेत तुम्हाला. एक वीस मध्ये एवढा राऊंड मारायचा आहे. स्टेप वाढवा तरच आउट ऑफ निघल. चला फास्ट जरा, स्टेप उचल पुढे घे ना. जोरात घ्या थोडा. चल रे फास्ट. एक पन्नास, एक मिनिटात जायचंय तुम्हाला इथून, तरच आउट ऑफ इन. स्प्रिंट घ्या इथून, जोरात जोरात स्प्रिंट मारायची. घे फास्ट, स्पीड वाढवा, बेस्ट येईल तुमचा. जोरात घ्यायचंय. शेवटचे चाळीस सेकंद आहेत. पडली का? जोरात जोरात घे ना फास्ट, तू घे ना पुढं, जोरात घे तू. वडा जोरात जरा, वडा जोरात जोरात, फास्ट घे, फास्ट फास्ट. दोन तीस, फास्ट, वड जोरात घे समीर, जोरात घे जरा, जोरात घे फास्ट. दोन चौतीस, दोन पस्तीस, दोन छत्तीस, जोरात. चल फास्ट, चल फास्ट, चल फास्ट, चल फास्ट. दोन त्रेचाळीस, दोन चव्वेचाळीस, पंचेचाळीस, दोन अठ्ठेचाळीस, जोरात ये. दोन त्रेपन्न, दोन सत्तावन्न. चल जोरात. तीन एक, तीन चार, जोरात फास्ट. तीन आठ, दोघी पण तीन आठ हा. तीन अकरा, तीन बारा, तीन तेरा, तीन सोळा, तीन सतरा. जोरात, कोणच्या हातून नको येऊ.